अगं सुनबाई, आण खायला काहीतरी, मला अगं भूक लागली. हा सासूबाई, पाच मिनिटं थांबा, लगेच बनवून आणते. हा बर बर. हॅलो, हा हा, तू बरी आहे का? हा मी पण बरी आहे. नाश्ता नाश्ता तर सात वाजताच होतो माझा. हा हे काय आता सुनबाईला म्हणलं मला गरम गरम खिचडी भात खाऊ वाटायला लागले, तर ती आता बनवायला लागली. हा हे काय आता जेवायचंच आहे. हा गोळ्या पण टाइम टू टाइम घेते. हा वेळेवर चहा देती, जेवण देती. हा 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 चालते चालते. हा ठेव, सगळे बरे आहेत. हा
सासूबाई, तुम्ही जाऊबाईंना खोटं का बोलल्या? मी तर अजून तुम्हाला नाश्ता पण नाही दिला.
अगं सुनबाई, तू माझ्यासाठी एवढं करती, मला वेळेवर नाश्ता देती, चहा देती, गोळ्या देती, माझे हात पाय दुखायला लागले तर कधी दाबती. तिचं काय तिकडे लांब राहती वेगळं, उचलती फोन लावती कानाला आणि विचारती तुम्ही जेवल्या का, बरं आहे का, गोळ्या खाल्ल्या का. नुसतं विचारून काय फायदा नाही. मला दोन चार महिने घेऊन जाऊ दे, माझी सेवा करू दे, तेव्हा मग मी पण तिचं कौतुक करल. मी त्या सासूंमधली नाहीये की खायचं एका सुनाचं आणि गुण गायचं दुसऱ्या सुनाचं, कळलं का?
सासूबाई, तुम्ही जे बोलल्या ना ते एकदम बरोबर बोलल्या. नाहीतर काय काय सासू अशा असतात, एका सुनेकडून सगळी सेवा करून घेतात आणि दुसऱ्या सुनेचं गुण गातात.
जा आता पटकन माझ्यासाठी नाश्ता बनवून आण बाई, लय भूक लागली मला.
बरोबर सासूबाई, थांबा लगेच आणते.